कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या विशेष भागात. तर आजचा भाग स्पेशल आहे आणि आज आपण पोपटी बघणार आहोत आणि पोपटीत काय असतं काय नाही आजच्या व्हिडिओ पण बघणार आहोत आणि पोपटीत काय होणार आहे तुम्हाला दाखवतो आणि पोपटीची रेसिपी काय आहे ती मेन म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे कशी बनवली जाते, त्यामुळे तुम्ही घरात करू शकता. तर आता व्हिडिओ चालू झालेला आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Vlog with Pranit.
बंदरावरी हीच पोरी लाईन देते मना बंदरावरी. वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव. दर्यावरी आमुचे डोले होरी, दर्यावरी आमुचे डोले होरी, घेऊन माशांच्या डोले आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. उंदरो मुझ्या मामा आणि सांगता तुका, उंदरो मुझ्या मामा आणि सांगता तुका, आणि माझोरीच्या पिल्ला लागी खेळ मध्ये नाका, आणि माझोरीच्या पिल्ला लागी खेळ मध्ये नाका. या या माया या, या
अरे हे काढून घे नाही तर मी काढलाय तो.
या
तर मित्रांनो चिकन मॅरिनेट करून आता याच्यात केळीच्या पानं ठेवत आहे आणि केळीचे पानं ही गरम आहेत, थोडीशी हलकी करायला लागतात ना गरम काहीतरी, हलकी गरम करायला लागतात. आणि तिकडे पहिला भांबुड्याचा पाला ठेवत आहेत मटक्यात आणि तिकडे शेकोटी केली नाही.
दुसऱ्याच्यात पावट्याच्या शेंगा टाकत आहेत भांबोड्याच्या पाल्याच्या वर.
पीस अर्धे टाका.
7-8 आहेत अजून.
त्याच्यावर चिकनचे पीस.
ना अजून ह्याच्यात पातेले 7-8 आहेत.
आणि अंडी बघ कसं ते बघा, एक पीस सगळी जाऊ दे, अंडी अर्धी नंतर टाका, मग कसं ते बघा.
डबल लावायचा आहे.
बघा काय झालं, सगळे जाऊ दे एकदम.
अंडी पण टाक. राहतील मला वाटतं एकात.
मग राहू दे, जाऊ दे.
का?
कसं राहील?
नाही नाही, पण अंडी पण मिक्स.
हो, मिक्स अंडी टाकतो.
राहणार नाही.
परत त्याच्यावर शेंगा.
एकदम राहणार नाही.
11 11
22 पीस आहेत राजा.
पावट्या शेंगांना काही मीठ आहे ना काहीतरी? पावट्या शेंगांना मीठ आहे ना?
लावले लावले.
पावट्या शेंगाला मीठ लावलेलं आहे.
मीठ लावलेलं आहे बघ.
ओवा.
ओवा ओवा.
ओवा.
हे बघ, दाखव खाली घे. हे बघ, ओवा.
ओवा.
हे पानं दे रे.
मीठ चालू आहे, मीठ आहे.
ही काय अंडी? यात अंडी आहेत.
पेटवाय घ्या की नाही? लाकडं फुकटात आहेत.
दोरा आहे ना रे बा.
किती आता अरे?
हा, आहे, आहे. सुलकर भात लावा, सुलकर भात धुवा, पाणी धुवा, चला अंदर ठेवा, अंदर.
बांबुड्याच्या पाल्यावर आता अंडी ठेवत आहेत.
भात, चहा, भजी.
चहा ठेव तसं जरा.
मारुती म्हणजे मारुती जात नाही चहा करायचा. हो, म्हातारी यायची नाही वाटत. हो, अजून पाचने धुला नाही.
पकेला आणि आमच्या शिवाय कोणाला हातात लावून देते नाही. पकेला
संपला जरा. पहिले माती लाव, पगे पहिले माती लाव.
चिकन बांधून ठेवायला लागतो. चिकन बांधून ठेवायला लागतो केळ्याच्या पाल्यावर. बांबुड्याचा पाला, ही अंडी, मीठ आणि ओवा लावलेली शेंगा आणि केचू आणि गरम थोडीशी.
किती राहिले दादा? पावट्याचा पाला नाही ना नेमकं.
पावडर पाहा पाहिलं होतं ना जरा.
पान दे
सगळे ते एक एक हे दोन दोन डझन आहेत.
पान सांग बघा.
तो एक टाकला.
ए बघा.
एका ह्याच्यात नाही बसणार.
काय तो आणायला पान नाही काय?
अरे, काय कुठे आहे?
काय
पान आणलं नाही. काय साऱ्या मला सांगायचं.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
काय हो ते काय पान? हे काय? पिसं कोंबड्या केवढ्या आहेत बघ इथं.
ते डायरेक्ट टाकू आपण त्याला.
किती वेळ ठेवायला लागतो? ठेवायला किती लागतो?
एक तासभर.
एक तासभर ठेवायला लागतो.
मला घेतली का?
मग चालू आहे व्हिडिओ.
ए राजा, आणायला पाठव.
मला घेतली.
आणायला पाठव, पाणी कमी पडली.
एक तासभर तरी आता याला वेळ लागेल बनायला.
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. थोडं अलगद उघड, अलगद उलटा कर. अलगद धर. हा, अलगद हा. दाबू नको. मग?
हे बघ, बघ, राजा पाठी बघ, त्याचे बघ.
तिकडची काढून
दुसऱ्या मडक्याला पण ठेवा.
याला काटा आला.
जेवढा चांगला शेक लागेल तेवढाच चांगला तो आतमध्ये शिजतो.
ए आधी बाहेर काढा.
फायनल झालेला आहे मित्रांनो.
हे भोंगा लागल्याच्या नंतर बनायचं हे.
मित्रांनो व्हिडिओ संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. <clears throat> तर मित्रांनो पोपटीची पार्टी एक नंबर झाली आणि आता रात्र आहे, <clears throat> सर्दी पण वाढायला लागली, थंडी पण वाढायला लागली आहे. आणि मित्रांनो नक्की तुम्ही ट्राय करा घरी आणि चव पण एक नंबर होती. शेवटला जरा मटक्यानं क्रॅप गेली मटक्याला आतून म्हणजे बाहेर ना, आणि त्याप्रमाणे नंतर आता तुटला होता, आम्ही आता दुसरा आणलेला आहे. आत्ता मी आहे उदळाच्या डोंगरात, तिकडनं आता मस्त सीन दिसतोय आणि ते एकदम ह्या ज्या लाईटी आहेत हे बघा, या बारक्या सपासप जातात पुढे त्या त्या हायवेतल्या वालोबेतल्या भारी वाटतात बघायला. त्याच्यात कुठं रेल्वे स्टेशन. तर व्हिडिओ संपते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र.